गुरुवारी शक्यतो जर तुम्ही या रंगाचे कपडे घातले तर तुम्हाला तुमच्या सगळ्याच कामांमध्ये यश मिळेल. तुम्ही ज्या मार्गावर चालले आहात त्या प्रत्येक मार्गात तुम्हाला यशच मिळेल. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. गुरुवार बघा, गुरुवार म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज येतात आणि गुरुवारचा हा दिवस त्यांना समर्पित असतो. आणि गुरुवार हा दिवस सगळ्या वारांमध्ये अतिशय शुभ दिवस मानला जातो. हा देवी देवतांना समर्पित असा दिवस आहे. तर त्यामुळे गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर त्याचा आपल्या जीवनावर खूप सकारात्मक परिणाम होत असतो. तो कसा, हे बघा, पिवळा रंग जो आहे ना त्या रंगाला विशेष महत्त्व आहे. मग ती लग्नाची हळद असू द्या, नंतर नवऱ्या मुलीची पिवळी साडी असते किंवा सौभाग्याचं प्रतीक असणाऱ्या हळदी कुंकवामध्ये पण हळदीचा रंग जो आहे तो पिवळा असतो. या रंगांशिवाय कुठली पण पूजा अर्चा शुभ काम जे आहे ते पूर्ण होत नाही. यासोबतच बघा, जी सूर्यकिरणे आहेत, आपण सकाळी सकाळी सूर्य जेव्हा उजाडतो, सूर्याची किरणे येतात तर ते सुद्धा स्वच्छ सुंदर आणि पिवळ्या रंगाचे असतात. या रंगाच्या बघा, पिवळा रंग जो आहे ना तो अतिशय असा काहीतरी आपल्याला पॉझिटिव्हिटी देतोय असा तो रंग असतो. यासोबतच बघा, आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या अध्यात्मामध्ये, आयुर्वेदामध्ये, विज्ञानामध्ये या रंगाचा भरपूर प्रमाणामध्ये वापर दिसतो. तर त्याच्यामुळे पिवळा रंग हा अतिशय शुभ असतो. आणि यासोबतच बघा, पिवळा रंग हा बृहस्पती म्हणजेच गुरु या ग्रहाचा प्रतीक मानला जातो. म्हणून ज्यांची ग्रहदिशा ठीक नसते तर त्यांनी पिवळ्या रंगाचे कापड जे आहे तर ते पिवळ्या रंगाचे वस्त्र जास्तीत जास्त घातले पाहिजे. तर त्याच्यामुळे गुरुबळ वाढते आणि आपल्या राशीमध्ये जर गुरुबळ प्रबळ असेल ना तर आपल्याला कसलीही कमी पडत नाही, कोणत्याही संकटांना आपल्याला सामोरं जावं लागत नाही, आपल्याला नेहमी देवाची साथ मिळते. आणि पिवळा रंग हा अतिशय शुभ असतो. म्हणून दिवसाची सुरुवात बघा सूर्यकिरणांनी होते. सूर्यकिरण हे पिवळे असतात. बघा, स्वच्छ अशा पिवळ्या रंगाचा आपल्या शरीरावर सुद्धा खूप सकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे रक्ताभिसरण आणि डोळ्यांवर त्याचा सकारात्मक परिणाम होतो. आणि असं म्हटलं जातं की पिवळ्या रंगामध्ये नैराश्यावर मात करण्याची क्षमता असते. पिवळा रंग हा नकारात्मकता दूर करतो, मन शांत ठेवतो. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा बघा, तुम्ही ऐकलं असेल की तुमचा जो शयनकक्ष म्हणजे तुमचा हॉल असेल किंवा समजा तुमचा बेडरूम असेल तर त्याच्या भिंतींना शक्यतो पिवळा रंग द्यावा. त्यानंतर बेडशीट, पडदे ह्या ज्या गोष्टी आहे या शक्यतो पिवळ्या रंगाचं असणं हे शुभ मानलं जातं. कारण पिवळ्या रंगामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती राहण्यासाठी मदत होते. आता बघा, देव पण जे असतात आपले पितळाचे वगैरे देव असतील तर ते आपण घासून छान असे पिवळे छान स्वच्छ होतात. पितळाचे देव हे पिवळे असले की अगदी ते सोन्यासारखे दिसतात. सोन्याचा रंग सुद्धा पिवळा असतो. घराच्या मुख्य दरवाजावर बघा आपण हळदीने ठसे काढतो. जेव्हा आपण गृहप्रवेश वगैरे करतो, घरभरणी असते, तर त्यावेळेस हळदीमध्ये बुडून आपण पिवळ्या रंगाचे ठसे तिथे लावत असतो. याच्यामुळे काय होतं, नकारात्मक ऊर्जेला घराबाहेरच आपण ठेवतो. नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती घरामध्ये येत नाही. आणि हळद बघा, हळद ही कुठल्या पण पूजेमध्ये वापरली जाते. हळदीचे सांगू तेवढे कमी, इतके त्या हळदीचे उपाय केले जातात आणि त्याचा उपयोग असतो, त्याचे लाभ असतात. म्हणून पिवळ्या रंगाचे कपडे जर तुम्ही गुरुवारी घातले तर त्याचा तुमच्या आयुष्यावर खूप परिणाम होतो. आता कोणी म्हणतील की हे असं थोडी असतं की कपडे आपण कोणत्या पण रंगाचे घालू शकतो, त्याच्याने आपल्या असं काही चांगला वाईट असे परिणाम होत नाही. पण बघा, आपण जेव्हा काळे रंगाचे वगैरे कपडे घालतो, आता काही पूजांमध्ये काळे पांढरे रंगाचे कपडे घातले जात नाही, कारण काळ्या रंगामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते आणि त्याच्यामुळे नजर वगैरे लागणं या ज्या गोष्टी आहे या लवकर होतात. म्हणून बघा, तुम्ही जर पिवळ्या रंगाचे वस्त्र घातले गुरुवारच्या दिवशी तर तुम्ही अगदी आवर्जून पिवळ्या रंगाचे कपडे जे आहे ते तुम्ही घालायला सुरुवात करा, 100% तुम्हाला फरक जाणवेल. पिवळा रंग जो आहे तो सकारात्मकता आपल्याकडे खेचून घेतो आणि समजा कोणाच्या मनामध्ये आपल्याबद्दल काही वाईट विचार असतील तर त्याचा आपल्यावर काहीही परिणाम होत नाही. तर त्याच्यामुळे बघा, तुम्ही सुरुवात करा. जेव्हा तुम्ही गोष्टी करायला लागतील ना, अनुभव तुम्हाला स्वतःला येतील आणि तुम्ही स्वतः 4 लोकांना त्या गोष्टी सांगायला लागाल. आणि गुरुवार हा दिवस अतिशय प्रभावी असतो. गुरुवारच्या दिवशी ना आपण बघा शक्यतो सगळे नियम वगैरे जे आहे ते पाळत असतो. आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही भले रोज घाईघाईमध्ये देवपूजा करत असाल, पण गुरुवारच्या दिवशी तुम्ही अगदी देव छान घासून पुसून छान छान स्वच्छ करत जा. देवारा जो आहे तो पूर्ण स्वच्छ करत जा, धूळ वगैरे बसते. आपण रोज बघा, रोज जरी फडकं मारत असतो फर्निचरवर वगैरे, तरी पण दुसऱ्या दिवशी धूळ ही येतच असते. तर त्याच्यामुळे देवघरसुद्धा आपलं अगदी स्वच्छ असलं पाहिजे. तर त्या गुरुवार हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. तुम्ही देवाच्या कुठल्याही गोष्टी, काही पूजा करायची असेल किंवा तुम्हाला काही तुमच्या घराची वास्तुशांती करायची किंवा गाडी घ्यायची, काही पण कुठलं काम करायचं असेल, एखादा शुभ मुहूर्त म्हणजे सण वगैरे जवळपास नसेल की गुढीपाडवा, अक्षय तृतीया, लक्ष्मीपूजन, आपण अशा सणांची वाट बघतो. पण समजा काही असे सण सध्या नाही आहे काही, तर त्यावेळेस तुम्ही हमखासपणे गुरुवारच्या दिवशी असे शुभ कार्य जे आहे ते करू शकतात. फक्त त्या दिवशी तुम्ही अमावास्या वगैरे अनिष्ट दिवस या गोष्टी बघून घ्या. बाकी कॅलेंडरमध्ये गुरुवारी बघा असं शुभ दिवस, अशुभ दिवस, अशा चांगला दिवस असं सगळं लिहिलेलं असतं. तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही कुठल्या पण शुभ कार्याला सुरुवात केली ना तर त्याचा खूप चांगला परिणाम त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळतं. आणि गुरुवारी तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाचेच वस्त्र परिधान करत जा. अगदी पिवळ्याची कुठलीही शेड असेल, अगदी पिवळा म्हणजे परफेक्ट पिवळा असं नाहीये, पिवळ्या रंगाचं कुठलं पण शेड असेल ना, डार्क थोडा पिवळा, थोडा लाईट पिवळा, तर ते सुद्धा चालेल. पण पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही गुरुवारी घातले तर त्याचा तुमच्या जीवनावर खूप सकारात्मक परिणाम पडेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कमी संकटांना, दुःखांना, अडचणींना सामोरं जावं लागेल. कारण माणूस म्हटला म्हणजे दुःख येणार, सुख येणार, पण आपण काही काही दुःख आहे ना आपण स्वतःहूनच ओढून घेतो. आपण काही उपाय वगैरे तर करत नाही, पण मग देवाला दोष देत बसतो की देवाने माझ्याच बाबतीत असं का केलं, तसं का केलं. पण मग या साध्या साध्या गोष्टी ना या आपण जर पाळल्या तर कुठे ना कुठे त्याचे चांगले परिणाम आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये भोगायला मिळतात, चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात. तर बघा, ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.